अखिल भारतीय किसान सभा तालुकाध्यक्ष मी जावेद औटे. आज अप्पर तहसीलदाराला आम्ही शेतकरीचा जे आज अ, नुकसान झालेलं आहे, ता- सतत पंधरा दिवस झालं पाऊस पडत आहे आणि पावसामुळे पूर्ण मूंग, भुईमुंग, उडीद, तूर, शेंगा, कांदा पूर्ण पाण्यामध्ये थांबलेला आहे. आणि एवढं होऊनसुद्धा आज आमच्या सोलापूर जिल्ह्याचे आमदारसुद्धा ह्या बांधावर कुणी आलेले नाहीत आणि कुणाचं लक्ष नाही ह्यांच्या ह्याच्या आपल्या दक्षिण सोलापूरकडे. त्यामुळे आज आम्ही अप्पर तहसीलला एक निवेदन दिलेलं आहे की तात्काळ त्याचा पंचनामा करून सरसंघटनांना आ, जे नुकसान झालेलं आहे त्याची अ, भरपाई तात्काळ मिळालं पाहिजे, असे आम्ही अ, साहेबांना दिलेले आहे आदेश. ब- साहेब म्हणलेले आहेत की आदेश देतो, आदेश उद्या मिटिंग आहे म्हण कलेक्टरची, बघू आपण उद्या एक दिवस अ, अ, वाट पाहू, नाहीतर दोन दिवसानंतर आपण कलेक्टर ऑफिसला जाऊन तिथं किंवा इथं आपण धरणे तात्काळ धरणे घेऊन त्या शेतकऱ्याला न्याय दि- दिल्याशिवाय किसान सभा राहणार नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.